नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत तर कारला फ्राय आणि अगदी चमचमीत मस्त आणि मुलं अजिबात तोंड न मुरडता खाणारे अशी कारला फ्राय. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी कारला फ्राय. तर आता इथे कारली मी घेतलेली आहेत आणि दोन्ही बाजूची टोकं काढून घेतली आहेत आणि वरचे जे काटे असतात ते सुद्धा मी काढून घेणार आहे आणि ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी मस्तपैकी अशी कारल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. कारलं चांगलं सोललंय आणि ह्यामध्ये मी आता टाकणार आहे पाणी. पाणी टाकून चांगलं असं हे उकळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये टाकूया मीठ, म्हणजे काय होईल, हे कारल्याचा जो करवटपणा आहे तो पूर्ण निघून जाईल आणि त्या कारल्याला व्यवस्थित असं चवसुद्धा छान येईल आणि थोडे मऊ पडतील. आपण उकळून घेऊया ह्याला छानपैकी असं. गॅसवर ठेवलेलं आहे, छान उकळू द्या. इथे पहा मस्त असे उकळून घेतलेले आहेत आणि हे जे कारलं जे आहे ते सुद्धा व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, फ्राय करताना ते शिजलं जात नाही. पहा इथे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान उकळून घेतल्यानंतर असं करवटपणा पण कमी झालेला आहे त्याचं आणि हे कारलं जे आहे ते सुद्धा छान शिजलेलं आहे. त्यामध्ये मी 1 टीस्पून टाकलेली हळद, तुम्हाला जितके हवे त्याप्रमाणे टाकू शकतात. आणि इथे मसाला टाकलेला आहे पाव चमचा, मीठ घेतलेला आहे चवीनुसार. मसाला अगदी जास्त घ्यायचं नाही, म्हणजे मुलं मग खाणार नाही, मीडियममध्येच घ्यायचं, म्हणजे तिखट जास्त नसावे हे, कारण फ्राय अगदी तुम्ही मस्त मच्छी जशी फ्राय असते त्याप्रमाणेच तुम्हाला हे चव लागणार आहे. हिंग टाकलेलं आहे अगदी चिमटीभर आणि गरम मसाला टाकलेला आहे अर्धा टीस्पून, जिरं पावडर टाकलेली आहे अर्धा टीस्पून आणि धना पावडर अर्धा टीस्पून आणि चाट मसाला असतो ते अगदी पाव टीस्पून टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 टीस्पून, सगळं टाकून छानपैकी त्याला असं मसाले सगळे कोट करून घ्यायचे आहेत. आणि हे कोट केलेले जे मसाले आहेत ते 5-10 मिनिटासाठी आपण हे असंच सोडून देणार आहोत, म्हणजे बाजूला ठेवून, कारण की पूर्ण त्याच्यात मसाला कोट होऊन राहील आणि त्याच्यात आतमध्ये चिरेल असं. आणि आता आपण इथे तांदळाचं पीठ 1 चमचा घेतलेला आहे आणि पाव चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. आता मी इथे गॅसवरती ठेवलेला आहे तवा आणि त्यामध्ये तेल टाकणार आहे 2 ते 3 पळ्या. माझ्या पळ्या छोट्या आहेत त्यामुळे मी इथे 3 पळ्या टाकलेल्या आहेत. ह्याला जास्त तेलसुद्धा लागत नाही. आणि आपण जशी मच्छी फ्राय करतो किंवा तुम्ही जर मच्छी खात नसाल तर अशा प्रकारे आपण फ्राय करून घ्यायचे आहे. पीठ जो आहे आपण तांदळाचं आणि बेसन जो पीठ आहे ते त्याला कोट करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि असे एक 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 सोडून घ्यायचे आहेत. पहा खूप छान असे जशा आपण वड्या तळतो, कोणत्याही वड्या म्हणजे अळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या, त्याप्रमाणे.
हे सुद्धा कारल्याचे जे तुकडे आहेत असेच फ्राय करून घ्यायचे आहेत आणि आपण छान उकडून घेतल्यामुळे कारला तर व्यवस्थित शिजलेलाच आहे आणि त्यामध्ये आपण मसाले लावलेत, त्यामुळे इतके छान वरून कुरकुरीत आणि आतून छान असे लागणारे मुलं 100% गॅरंटी आहेत, आवडीने खातील, अगदीच नाक मुरडणार नाहीत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला वरून आता आपण मस्त अशी ह्याच्या कोथिंबीर पेरून घेऊया. मस्त कोथिंबीर पेरून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की आवडीने खाल ह्याची गॅरंटी आहे मला. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आणि अजूनही साईडची बेल आयकॉन दाबली नसेल ना तर नक्की दाबा हा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोच होतील.